आज आम्ही अ, या भा- भागातील रहिवाशांची, नागरिकांची आम्ही स्वाक्षऱ्या घेत आहोत, जेणेकरून आम्हाला नवीन पोलीस स्टेशन इथे मिळण्यात यावं. कारण की इथे अ, मोठ्या प्रमाणात डी एन सी कॉलेज आहे, काशीबाई उकाजी कोल्हे विद्यालय आहे. तर इथे जवळजवळ पंधराशे दोन हजार विद्यार्थी रोज ये जा करत असतात. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा महिलांची, मुलांची छेडखानी करणारे टवाळखोर मुलं असतात. इथे अवैध धंदे चालू आहेत मोठ्या प्रमाणावरती. त्याच्यानंतर अ, इथे ॲक्सिडेंट होतात मोठ्या प्रमाणावरती, कारण इथं अ, वाळूचे डंपर इतक्या फास्टली स्पीडली जातात इथनं की तुम्ही विचारू नका. त्यासाठी आम्ही नवीन पोलीस स्टेशनची एक मागणी करतोय की जेणेकरून यावरती कुठेतरी एक बंदी निर्माण होईल आणि तो कायदा सुव्यवस्था हातात कोणी घेतली जाणार नाही.
यासाठी तुम्ही अ, काय काय मोहीम राबवलेली आहे सध्याला?
आता आम्ही याच्यासाठी ना परिसरातील सर्व नागरिकांच्या स- स्वाक्षऱ्या घ्यायची मोहीम इथे राबवलेली आहे.
आतापर्यंत किती नागरिक स्वा- स्वाक्षऱ्या करून गेले असतील?
आतापर्यंत जवळजवळ पाचशे साडेपाचशे लोकांनी इथे सह्या केलेल्या आहेत सकाळपासून. हा प्रोग्राम आम्ही पूर्ण पंचवीस तीस हजार सह्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.
यानंतर हे निवेदन कोणाकोणाला तुम्ही देणार आहेत?
यानंतर हे निवेदन आम्ही जळगाव शहराचे प- पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, नामदार गिरीश भाऊ महाजन आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही सर्व नगरसेवक आणि अ, प्रतिष्ठित अ, नागरिकांच्या माध्यमातून हे निवेदन देणार आहोत.
हा कालिंका माता परिसर हा खूप जास्त वर्दळीचा परिसर आहे. नॅशनल हायवे जातो, मंदिर आहे, मार्केटचा एरिया आहे. पण गेल म्हणजे खूप लोकांचे निर्दय मृत्यू इकडे झाले, मोठे मोठे हस्ते इकडे झाले, पण सरकारकडनं व प्रशासनकडनं इथे एक ठोस कारवाई इकडे होत नाहीये. कारण की मागच्या वेळेस एक चिमुकल्याचा इकडे बली गेला होता, तेव्हा मी मागणी केली होती की एक चौकी हवी आम्हाला, ह्या रस्त्यापासून एक डिवायडर हवं मंदिरापर्यंत. फक्त काय केलं, सिग्नल लावले, पण ते सिग्नलचं पालन कोणी इथे करत नाही. कारण की त्यासाठी आपल्याला एक चौकीची खूप जास्त गरज आहे. तर मला वाटतं इथे एक चौकी आणि काहीतरी सुरक्षेसाठी इकडे सरकारने व अधिकारी लोकांनी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. कारण की खूप लहान लहान चिमुकले असतील, म्हणजे काल जो इकडे हादसा झाला तो एका चालणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू गेला, म्हणजे खूप वाईट ही घटना घडली आहे. आणि मला वाटतं जर चालणारा व्यक्ती इकडे सुरक्षित नसू शकतो तर मला वाटतं खरंच या अधिकाऱ्यांवर आपण सगळ्यांनी हा विचार जाब विचारायला हवा की ही घटना घडते तर तुम्ही काय करता. तर नक्कीच आजपासून इथले सगळे नागरिक असतील व आम्ही सगळे निवडून आलेले नगरसेवक असतील, आम्ही हा प्रयत्न करू की जे वर्दळीचे जे मार्केटवाले एरिया आहे तिथे आपण जास्तीत जास्त चांगल्या याच्याने सेफ्टी कशी वाढवू शकता, आपण इथे अजून काय करू शकता ते अधिकारी लोकांसोबत बसून आम्ही ठरवू. आणि जर नाही झालं तर आम्हाला हातात तो काहीतरी निर्णय घ्यायला लागेल. आणि नक्कीच आम्ही असं काहीतरी करून दाखवू की जळगाव शहरात असं म्हणजे होणं म्हणजे मोठ्या
भाऊ, मागच्या वेळेस इथं लहान अ, बारा वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू झाला होता मागच्याच वर्षी, तर तेव्हा खूप मोठं आंदोलन झालं होतं. तेव्हाही प्रशासनाला लोकांनी धारेवर धरलं होतं, उड्डाणपुलाची इथून मागणी केली होती. अजूनपर्यंत प्रशासनाकडून कुठलंही ठोस पाऊल उचललं गेलं नाहीये. तर आता तुम्ही अ, निवडून आलेले पंच्याहत्तर नगरसेवक, महापौर आणि नवीन प्रशासन यासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
तेच तेच मागे आम्ही तीच मागणी केलेली की उड्डाणपूल आम्हाला हवा आहे, आम्हाला चौकी हवी आहे, आम्हाला जे हायमस पासून मंदिरापर्यंत आम्हाला तिथे डिवायडर हवं आहे, स्पीड ब्रेकर हवे, पण तिच्यातलं काहीच आम्हाला इथे भेटलं नाही. फक्त काय केलं की सिग्नल लावून दिले आणि त्या सिग्नलवर पण खूप टाइम पाहिलं तर ते बंद असतात आणि त्याचं कुठेतरी लोक इकडचे नागरिक ते पण काही बघत नसतात. तर आपल्या त्याच्यासाठी ही चौकी खूप गरजेची आहे.